परिषद आमदार, कॅबिनेट मंत्री दर्जा तथा विधान परिषद गटनेते गोदावरी अर्बन बँक अध्यक्ष हेमंत भाऊ पाटील यांचा वाढदिवस गोदावरी अर्बन बँकेतर्फे साजरा करण्यात आला. A M K News, Nanded.
आज आमच्या संपूर्ण गोदावरी परिवारासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आमचे संस्थापक माननीय नामदार हेमंत पाटील साहेब यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं गोदावरी अर्बनच्या सहकार सूर्य मुख्यालयात संपूर्ण गोदावरी अर्बनच्या या सगळ्या परिवारातर्फे या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघतायत की अत्यंत उत्साहाने प्रत्येक कर्मचारी, महिला कर्मचारीसुद्धा रक्तदान करण्याची या ठिकाणी इच्छा व्यक्त करतात आहे. निश्चितच याच्या इतकं सुंदर भेट मला वाटतं दुसरी कुठलीच नाही. माननीय हेमंत पाटील साहेबांच्या वतीने मी सगळ्याच कर्मचाऱ्यांच्या, आमच्या गोदावरी परिवाराचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते आणि निश्चितच या सगळ्यांच्या शुभेच्छांच्या माध्यमातून येणाऱ्या भविष्यकाळात चांगली सेवा करण्याची, नांदेडकरांची सेवा करण्याची, महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी शंभर टक्के मिळेल. आजही आम्ही जे काही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी जबाबदारी दिली आहे, आज विधान परिषदेचे गटनेता म्हणून माननीय हेमंत पाटील साहेब काम करतात, याचा प्रचंड आनंद मनामध्ये आहे.
आज आमचे संस्थापक आदरणीय नामदार हेमंत पाटील साहेब यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस आम्ही दरवर्षी फाउंडर्स डे म्हणून साजरा करत असतो. दरवर्षी विविध उपक्रमांच्या माध्यमातून हा दिवस पूर्ण सहा सात राज्यांमध्ये प्रत्येक शाखेच्या माध्यमातून राबवला जातो. याचाच एक भाग म्हणून आज आम्ही मुख्यालयाच्या वतीने इथल्या समस्त मराठवाड्यातल्या ज्या शाखा आहेत या शाखांचे अधिकारी, कर्मचारी, दैनिक व आवर्त ठेव प्रतिनिधी वृंद यांच्या वतीने महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि श्रेष्ठदान रक्तदान या उक्तीप्रमाणे आजचा हा दिवस आम्ही अतिशय आनंदामध्ये उत्साहात साजरा करतो आहे. विशेषतः आमच्या महिला अधिकारी भगिनीसुद्धा या उपक्रमामध्ये उत्साहाने भाग घेत आहे. ही खरोखरच अभिमान अभिमानाची बाब आहे. आणि हाच याचप्रमाणे विविध शाळांच्या माध्यमातून असतील किंवा आमची जी शिवधारा महिला नागरी पतसंस्था आहे त्यांनीसुद्धा विविध शाळांच्यामध्ये एक सेवेचा उपक्रम उद्या आयोजित केलेला आहे. आणि पुनश्च आपल्या माध्यमातून मी आदरणीय पाटील साहेबांना दीर्घायुरारोग्य लाभो आणि त्यांना एक मोठी जबाबदारी विधान परिषदेच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. आज गटनेते आणि विधान परिषद सदस्य आमदार सोबतच त्यांना भारतातल्या सर्वोत्कृष्ट हळ संशोधन केंद्राचं नेतृत्व करण्याकरता कॅबिनेट मंत्री दर्जासुद्धा प्राप्त झालेला आहे. त्यांच्या या कार्याला आमच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही शुभेच्छा चिंतो आणि पुनश्च एकदा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you.